नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्व गाजवणाऱ्या एका दिग्गज अभिनेत्रीने अल्पशा आजाराने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण manoranjan विश्वात व चित्रपट विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट विश्वातील प्रसिद्ध विनोदी अभिनेते महमूद यांची धाकटी बहीण अभिनेत्री minu mumtaz यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मृत्यूवेळी त्या एकोणऐंशी वर्षाच्या होत्या. minu mumtaz या गेल्या काही वर्षापासून कॅनडा येथे राहत होत्या. त्या आजाराने ग्रस्त होत्या. minu mumtaz यांचे लहान भाऊ आणि निर्माते अनवर अली यांनी त्यांच्या निधनाची माहिती दिलेली आहे. minu mumtaz यांच्यावर प्रेक्षकांनी केलेल्या प्रेमाच्या वर्षावाबद्दल अनवर अली यांनी आभार देखील मानले. चित्रपटसृष्टीतील कलाकार, चाहते आणि मित्रमंडळींनी त्यांच्यावर भरभरून प्रेम केले. मुमताज यांनी सखी हातिम या सिनेमातून अभिनयाच्या क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं होतं. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठच्या दरम्यान त्या अनेक सिनेमांमध्ये झळकल्या होत्या. त्यांनी काही सिनेमांमध्ये डान्सर म्हणूनही काम केले. सी I D, नया दौर, ताजमहल, गबन, जमीर अशा लोकप्रिय सिनेमामध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या. तसेच त्यांनी विनोदी अभिनेते महमूद यांच्यासोबत सुद्धा स्क्रीन शेअर केलेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री minu mumtaz यांना भावपूर्ण श्रद्धांजली.